आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अविरत सुरू असलेल्या आंदोलनाला यश मिळालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण छेडलं. पहाटे सरकारनं त्यांच्या सर्व मागण्या मान्य झाल्याचं सांगितल्यानंतर मराठा बांधवांनी एकच जल्लोष केला. सावंतवाडीत देखील मराठा बांधवांनी आनंदोत्सव साजरा करत मोठा जल्लोष केलाय.
मनोज जरांगे पाटील यांच्या गेल्या बारा वर्षातल्या मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधीच्या लढ्याला एक महत्त्वाचा टप्पा त्यांनी, एक महत्त्वाचा युद्धातला टप्पा त्यांनी जिंकलेला आहे. त्याच्यापुढे त्यांनी जसं काल आज जाहीर केलं आहे की आज फक्त मी मराठा आरक्षणाचा जो चळवळ आहे त्याला मी एक स्थगिती घेत आहे आजच्या दिवसापुरती. हा लढा जोपर्यंत सरसकट मराठ्यांना सर्वांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत चालूच राहील, याबद्दल त्यांनी आम्हाला आश्वासन केलेलं आहे. आज <clears throat> गेल्या सहा महिन्यापासून ते आपले घरदार सोडून रस्त्यावर जे फिरत आहेत त्याचा एक महत्त्वाचा टप्पा महाराष्ट्र शासनाच्या एका जे आरमुळे त्यांना आपल्या कुणबी समाजाच्या बहुतांशी चौपन्न लाख नोंदी ज्या सापडल्या त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेलं आहे. तसंच त्यांनी यापुढेही मराठा समाजाच्या सर सरसकट सर्व मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत आपला लढा चालू ठेवणार आहेत. आता आपली जी एकजूट आपण दाखवली तीच एकजूट जोपर्यंत आपल्या तळागाळातल्या शेवटच्या मराठ्याला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आपण ह्याच एकजुटीने <clears throat> ह्या लढ्याला साथ द्यायची आहे अशी मी सर्वां सर्वांकडे अपेक्षा व्यक्त करतो व पुढील मराठा समाजाच्या आपल्या लढ्याला असेच याच्यापुढे उत्तरोत्तर यश मिळत जावं अशी अपेक्षा देव श्री देव पाटेकर चरणी व श्री उपरकर चरणी व्यक्त.
मनो मनोज जरांगे पाटलांच्या मागे जे काय करोडोंच्या संख्येने आज मराठा मराठा बांधव एकजुटीने आपलं घरदार सोडून गेले वीस तारीखपासून जे पदयात्रा चालू आहे या मराठा एकजुटीचा विजय आहे. तर आपण इथे आता जे काय मराठा बांधव जमलेले आहेत तो आम्ही आता विजयोत्सव साजरा करतोय. तर खरोखरच हा जे आमचे मराठ्यांचे नेते सन्माननीय मनोज जरांगे पाटील साहेब आहेत त्यांनी हा जो काय अध्यादेश सरकारला अध्यादेश रात्री मध्यरात्री काढण्यात त्यांनी भाग पाडलेला आहे. गेले आता कित्येक दिवस आता मनोज जरांगे पाटील या आरक्षणासाठी झटत आहेत आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे संपूर्ण मराठा समाज बांधव एकवटलेला आहे. आज आपण बघतो की करोडोंच्या संख्येने आज मराठा बांधव रस्त्यावर आरक्षणासाठी उतरलेला आहे. कारण हे आरक्ष आरक्षण खरोखरच आमच्या आमच्यावर जे काय आता हे आरक्षण आम्हाला आम्ही आरक्षणापासून वंचित आहोत, तर आमच्या मुलांना देखील खरोखर अन्याय होतोय, कुठेतरी ते शैक्षणिकदृष्ट्या आम्ही मागास आहोत. या यासाठी आज समाज बांधव आमचा पूर्णपणे आज रस्त्यावर उतरलेला आहे आणि ह्या संपूर्ण आमच्या मराठा ताकदीसमोर आज सरकारला सुद्धा झुकतं माप घ्यावं लागलं आणि आज त्यांनी रात्री मध्यरात्री येऊन आज हा जो काय राजपत्र आहे आणि अध्यादेश आहे तो काढलेला आहे, तर खरोखरच आम्ही त्याचं स्वागत करतो आणि आमचं संपूर्ण सावंतवाडी तालुक्यातील मराठा समाज बांधव आहे पूर्ण ताकदीनिशी जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे आहे.
करता पेटून उठल्यानंतर काय घडू शकतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील आहे. त्यांनी असा लढा उभारला की त्याला कोणताही राजकीय स्पर्श नव्हता, निपक्ष त्यांनी लढा उभारला. त्याला सकल मराठा समाजाने पूर्ण ताकदीशी साथ दिली आणि अगदी सरकारला त्यांनी नमवलं. सरकारचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या चरणी त्या ठिकाणी त्यांना जावं लागलं. आणि आज सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी जल्लोष साजरा करतो. त्याचं एकच कारण आहे की आमच्या मराठा बांधवांना आरक्षण मिळालेलं आहे. ते कुणबी मराठा असो, त्यांचे सगळे सोयरे असो, हे अनेक वर्ष गेली अनेक वर्ष आरक्षणापासून वंचित होते, त्यांच्यावर खरा अन्याय झाला आहे. ते कुणबी मराठा असून सुद्धा त्यांना आरक्षण मिळालं नव्हतं. त्यात मनोज मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाने ते आरक्षण मिळालेलं आहे. भविष्यात संपूर्ण सरसकट मराठालाही आंदोलन मराठा आरक्षण मिळण्याच्या दृष्टीने त्यांचेही प्रयत्न सुरू आहेत आणि हा लढा मनोज जरांगे पाटलांचा थांबलेला नाही. सरसकट मराठ्यांना जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहणार आहे. आपली एकीची वज्रमुठी कायम आपल्याला सर्वांना ठेवायची आहे. कुठचीही राजकीय कारकीर्द किंवा राजकीय पार्श्वभूमी आपण आपल्याकडे असता कामा नये. सर्वांनी एकत्र येऊन राजकीय कवच कुंडल बाजूला ठेवून सर्व मराठा समाज या ठिकाणी एकत्र झालेला आहे आणि त्याचंच हे फलित आहे असं मी मानतो.
आम्हा सर्वांसाठी खूप आनंदाचा दिवस आहे. माननीय जरांगे पाटील साहेबांच्या आणि सर्व मराठा बांधवांच्या या लढ्याला आज पार्शियल यश आलेलं आहे आणि दिल्लीचं तख्त हलवण्याची ताकद आजही महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही सगळे मराठी बांधव भगिनी अतिशय आनंदात आहोत आणि पुढच्या वेळेला हा आमचा लढा पूर्ण होईपर्यंत असाच सुरू राहणार आहे आणि हे हा आज विश्वास आम्ही आज या ठिकाणी आनंद व्यक्त करतोय आणि पुन्हा एकदा सांगतोय.
महाराष्ट्र सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे सन्माननीय मराठा सकल मराठा समाजाचे प्रमुख नेते ज्यांनी नेतृत्व केलं ते जरांगे पाटील यांचं सुद्धा आम्ही अभिनंदन करत आहोत. आणि आता कुणबी मराठा अशा तऱ्हेचं जो जी आर काढला गेलेला आहे त्याच्यामुळे जवळजवळ सत्तावन्न लाख लोकांना आणि त्याच्याचबरोबर त्यांचे सगळे सोयरे नातेवाईक ब्लड रिलेशन जे आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे. आणि हा लाभ जरी मिळणार असला तरी सुद्धा अजूनही काही प्रमाणामध्ये गरीब मराठा समाज ज्याच्या नोंदी कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी नाही आहेत असे मागे राहिलेले आहेत, त्यावेळी हा लढा जो आहे हा सकल मरा मराठा समाजासाठी सन्माननीय जरांगे पाटील यांनी कायम त्याचं नेतृत्व करावं आणि जे आता बाकी राहिलेले जे मराठा समाजाचे आपले भाऊबंद आहेत त्यांना कसा लाभ मिळेल या दृष्टीने पुढचं आंदोलन कायमस्वरूपी राहिलं पाहिजे, राहणार आणि त्याला आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
खरं तर आनंदाचा दिवस आहे मराठा समाजाच्या वतीने असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. काही अंशी यश हे आपल्याला स्वीकारलंच पाहिजे, कारण शंभर टक्के यश आहे असं त्याच्याकडे बघितल्यानंतर कोण म्हणेल किंवा नाही म्हणेल हा एक वादाचा विषय होऊ शकेल, परंतु आमच्या समाजातल्या बांधवांना न्याय मिळाला आहे, उशिरा का होईना असं मी म्हणेन. उशिरा मी अशासाठी बोलतोय की जर ह्या नोंदी सापडल्या असतील कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी वगैरे, तर एकतर आपल्या देशाच्या राज्यघटनेनुसार जी काही चौकट आखून दिली त्या चौकटीत कुणबी ह्या प्रवर्गाला मुळातच आरक्षण आहे, परंतु आमच्या या बांधवांच्या नोंदी सापडल्या ते त्यांच्या वाडवडिलांपासूनच्या नोंदी तपासल्या आहेत, त्यात सापडलेल्या आहेत. याचा दुसरा अर्थ की पिढ्यानपिढ्या, मी असं म्हणेन किमान दोन पिढ्या तरी या नोंदी माहिती असूनसुद्धा त्या नोकरीपासून किंवा लाभापासून वंचित राहिलेला आमच्या समाजातले ही बांधव मंडळी होती. आज कदाचित तिसाव्या वर्षी एखादा तीस वर्षापूर्वी नोकरी लागलेला माणूस आज साठाव्या वर्षी रिटायर झाला असता, म्हणजे हा अन्यायच झाला एक प्रकार, त्याला नोकरी पण मिळाली नाही, साधी क्लार्कची मिळाली नाही. आणि म्हणून हा लढा जो होता हा लढा न्याय्य होता हे कृतीनेच सिद्ध झालेला आहे. आणि याच्यामध्ये काही अंशी आमचे बांधव हे विदर्भ विभागातले मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हे अगोदरपासून हा लाभ घेत आहेत. सत्तावन्न लाख आता नोंदी सापडल्यात म्हणतात. एक थोडासा विषय याच्यातला वाद मी करू इच्छित नाही, पण वादाचा होऊ शकतो. आत्तासुद्धा आपण या ठिकाणी उपस्थिती कमी बघताय, याचं कारण जरांगे पाटलांच्या उपोषणाच्या ठिकाणी किंवा या लढ्याच्या ठिकाणी मोर्चामध्ये सामील होण्यासाठी जिल्ह्यातली बरी बहुसंख्य मंडळी गेली आहेत, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल. आणि अशा वेळेला एक महिन्यापूर्वीपासून सांगून सुद्धा जरांगे पाटलांनी आत्ता त्याचं आरक्षण शीघ्रगतीने करण्याचा प्रयत्न होतोय. जर प्रमुख मंडळी जर या मोर्चामध्ये सामील असतील, मुंबईला पोहोचलेली असतील, तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ग्रामीण भागामध्ये घराकडे तो कर्ता पुरुष महत्त्वाचा माणूस नसेल तर त्याच्या कडी कुलपामध्ये काही कागदपत्र असू शकतात. म्हणजे तसं बघायला गेलं तर अजूनही हे सर्वेक्षण हे सुरू राहिलं पाहिजे, ही जी मागणी होती ती सुद्धा रास्त होती. आणि दोन महिने त्याला मुदतवाढ द्यावी असं जरांगे पाटलांनी कालच सांगितलं होतं सरकारला. त्याच्याही संदर्भातला सकारात्मक विषय व्हायला पाहिजे. सरकारचं खरंच माझ्या अगोदर राजे बोलले किंवा प्रवीणभाई बोलले त्याप्रमाणे सरकारचं खरंच कौतुक आहे. काही का असेना त्यांनी जो काही निर्णय घेतला आहे तो घेतला आहे आणि चौकटीमध्ये तो <clears throat> कायद्याच्या टिकणारा आहे सध्याच्या घडीला तरी. परंतु क्युरेटिव्ह पिटिशन जी काही दाखल केलेली आहे सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्यामध्ये आरक्षणाचा जो काही भाग आहे तो सुद्धा न्याय मागणी आहे. उरलेल्या ज्यांच्याकडे नोंदी सापडत नाहीत, आता व्यक्तिशः सांगायचं झालं तर कोणाची घरं दारं सगळी आता जुनी काढून नवीन बांधली गेली, काही कागदपत्र हरवले असतील, वाळवीने खाल्ले असतील आणि काही झालं असेल तर त्यांच्याकडे नोंदी नाहीत म्हणून ते वंचित राहणार आहेत का? तर त्यासाठी हे क्युरेटिव्ह पिटिशनचा आम्हाला आधार वाटतो. तर क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सुद्धा यश यावं, कारण कायद्याच्या चौकटीत कायद्याच्या चौकटीत असे सगळे म्हणतात, आम्हाला कुठल्याही समाजाचं आरक्षण काढून आरक्षण नको आहे, ही भूमिका पहिल्यापासून आहे, आजही आहे. तर त्या दृष्टीने या क्युरेटिव्ह पिटिशनचा पण निकाल लागावा आणि उर्वरित जे मराठे आहेत त्यांच्याकडे नोंदी सापडल्या नाहीत, विशेष करून त्याचा भरणा हा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये दिसेल. सिंधुदुर्गात नऊशे सहा आणि तीनशे साडेतीनशे या दरम्यान कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी अशा नोंदी सापडल्या. बावीस हजार नोंदी नुसत्या कुणबी म्हणून सापडल्या, हे सुद्धा काही कमी नाही आहे, हे सुद्धा आपल्याला कुठे माहिती होतं. म्हणजे ही मंडळीसुद्धा वंचित आपल्या जिल्ह्यातली राहिली आहे, तर त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा यश यावं. त्यामुळे हा निकालानंतर सुद्धा आणखी काही त्याचे उपभाग असतील तर ते दुरुस्त केले जावेत अशी अपेक्षा आहे. राज्यकर्त्यांना आमची विनंती आहे की त्यांनी याकडे गांभीर्याने.
जरांगे पाटीलनी आपल्या नेतृत्वाच्या खाली सगळे मराठ्यांना म्हणजे आपण कुणबी समाजाचं ते दिलेलं आहे, म्हणजे आरक्षण दिलेलं आहे. आणि खरं खरं मी त्यांना शुभेच्छा देतो की त्यांनी एकत्र सगळे मराठ्यांना एकत्र आणलं आणि ती लढाई म्हणजे एक टप्पा विजय मिळा मिळाला आहे. आता त्याचं पुढचं आपण बघायला पाहिजे. आणि मी खरं खरं आपलं महाराष्ट्र शासनाचं मी खरं म्हणजे गव्हर्नमेंटचं मी खरं खरं शुभेच्छा करतो आणि कौतुक करतो की त्यांनी त्यांना लक्ष घेतलं आणि आपल्या सगळ्यांचं मराठ्यांचं म्हणजे ऐकलं आणि आपलं लढाई कायम राहीलच आणि असं राहणारच आणि आपण शंभर टक्के त्यांचा पाठिंबा देणारच आणि आपण असंच राहून पुढे जोरात म्हणतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.